नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. गेल्या दहा वर्षापासून नगरपालिका निवडणुकीत शहरातील रजपूत समाजाच्या लोकप्रतिनिधित्वासाठी प्रयत्नशील असलेले अमोल परदेशी हे आपल्या समर्थकांसह मोठे शक्ती प्रदर्शन करत करमाळा शहर विकास आघाडीच्या सावंत गटात सोमवारी दाखल झाले. करमाळा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये रजपूत समाजाचे प्राबल्य आहे. समाजाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी समाजाचा लोकप्रतिनिधी असावा अशी मागणी असल्याने अमोल परदेशी हे मागील अनेक वर्षापासून जगताप गटात सक्रिय होते. त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत जगताप गटाकडून अमोल परदेशी यांच्या वतीने त्यांचे बंधू विक्रम परदेशी यांना संधी देण्याचा विश्वास जगताप गटाकडून अपेक्षित होता. मात्र ऐनवेळी जगताप गटाकडून डावलले गेल्याने समाजासह प्रभागातील अनेकांचा हिरमोड झाला होता. त्यामुळे समर्थकांनी अमोल परदेशी यांना वेगळा मार्ग अवलंबण्याचा आग्रह धरला आणि याच आग्रहास्तव अमोल परदेशी यांनी सावंत गल्ली येथे रजपूत समाजासह प्रभागातील कुरेशी, लष्कर फंड, मारडकर आदी मंडळींसह करमाळा शहर विकास आघाडीच्या प्रवर्तक सावंत गटात सोमवारी सायंकाळी प्रवेश केला. प्रवेशानंतर सावंत गटाचे नेते सुनील बापू सावंत यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून सर्वसाधारण जागेसाठी विक्रम परदेशी यांची उमेदवारी जाहीर केली. यावेळी सावंत गटाचे ज्येष्ठ मार्गदर्शक विठ्ठल आप्पा सावंत, माजी उपनगराध्यक्ष दादासाहेब सावंत, हमाल पंचायतीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सावंत, पैलवान सुनील बापू सावंत, माजी नगरसेवक संजय सावंत, शिवसेना उबाठा शहर प्रमुख प्रवीण कटारिया, प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार रवी जाधव, माजी नगरसेवक रवींद्र कांबळे, माजी नगरसेवक अजित जांभोळी, हुमरान मुलानी, शंकर हवालदार, संग्राम देशमुख यांच्यासह सुतारगल्ली, फंडगल्ली, दत्तपेठ, कानाड गल्ली, कसाब गल्लीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक पाच मधील विक्रमसिंह परदेशी यांची सर्वप्रथम मी यांचे मी आभार मानतो. आज करमाळा शहर विकास आघाडी वरती विश्वास ठेवून त्यांनी जी उमेदवारीची मागणी केली आणि त्या मागणीला पूर्ण करमाळा शहर विकास आघाडीच्या वतीने विक्रमसिंह परदेशी प्रभाग पाच मध्ये उमेदवार असतील.